The Daily Update News.
Mahurgad यांनी 14 सप्टेंबर 2025 रोजी यवतमाळ येथील श्री दत्त मंदिर संस्थान, दत्त चौक येथे बाळगीर महाराज स्वच्छता अभियानाअंतर्गत एक विशेष स्वच्छता मोहीम राबवली. या मोहिमेत प्लास्टिक बंदीविषयी जनजागृती करत महाराजांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं आणि सामाजिक कार्यामध्ये सहभागी होण्यासाठी यवतमाळ तसेच बाहेरगावहून अनेक दत्तभक्त आणि सहकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्वांनी मिळून मंदिर परिसरातील घाण आणि कचऱ्याचे ढिगारे उचलून कचरा गाडीत जमा केले. या कार्यक्रमाला मंदिराचे विश्वस्त भालचंद्रजी रानडे, अरुण भाऊजी भिसे, अरुण भाऊ कांबळे, अरुण भाऊ महल्ले, देवाभाऊ राऊत, निलेश रोकडे, सुरेश इंगोले, पांडुरंग कदम आणि इतर अनेक भक्तगण उपस्थित होते. त्यांच्या सक्रिय सहभागामुळे ही मोहीम यशस्वी झाली. कार्यक्रमाची सुरुवात राष्ट्रगीतानं झाली, तर श्री दत्तगुरूंच्या आरतीने कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला. मंदिर विश्वस्तांनी आलेल्या सर्व मान्यवरांचं स्वागत केलं आणि त्यांचे आभार मानले. या मोहिमेनंतर ही दिंडी चिंतामणी देवस्थान, कळंब येथे जाण्यासाठी रवाना झाली. यवतमाळकरांनी मोठ्या उत्साहात या दिंडीला निरोप दिला. या प्रसंगी श्री वसमतकर महाराज यांनी उपस्थितांना मार्गदर्शन करताना या कार्यात मोठ्या संख्येने सहभागी होऊन देश स्वच्छ आणि निरोगी जीवन जगण्याचं वातावरण निर्माण करूया असं आवाहन केलं. त्यांनी महाराष्ट्र शासनाने स्वच्छता दूत या उपाधीने सन्मानित केलंय. महाराजांनी ग्रामस्वच्छता करून निरोगी आणि सशक्त समाज घडवूया असा महामंत्र उपस्थितांना दिला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.